हे बघा साडी 1100 ती 1050पर्यंत साडी. साडीचं लुक बघा कसं आहे ते आणि कलर पण अगदी छान आहे, मस्त आहे एकदम. सगळीच साडी छान आहे आणि सॉफ्ट सूत आहे बरं का, एकदम न्यू पॅटर्न आहे. हा पदर, पदराचा लुक कसा आहे बघा, हा पदर. आणि रनिंग पीस आहे, रनिंग पण म्हणता येणार नाही, त्याच्यावर अशी बारीक डिझाईन आहे छान. तो पीस अशी किनार त्याची. हा त्यातला एक दुसरा एक कलर. आपल्याला जरी ऑनलाईन मागवायच्या असतील ना साड्या तर माझ्याकडे एकदम रिजनेबल म्हणजे रिजनेबल एकदम स्वस्तात साड्या भेटतील तुम्हाला. ह्याच नंबरला जरी मागवल्या तरी चालतील साड्या. आता काय होते, मोबाईलमध्ये कलर वेगळे निघतात बरं का, कारण जसं आहे तसा कलर दिसत नाही. ह्याच्यापेक्षा पण छान आणि फ्रेश कलर आहेत, एकदम डार्क छान कलर आहेत, पण ह्या मोबाईलमध्ये जरासं थोडंसं कलर चेंज येतं. मस्त साडी ही पण, आणि अंगावर जर घातली ना अगदी चुपून बसणार ती साडी, अशी काठपदराची सुद्धा वाटणार नाही, इतकी मस्त साडी आहेत.